नमस्कार, श्री स्वामी स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. मित्रगण, अनेक लोक सेन्सिटिव्ह असणं ही कमजोरी म्हणून पाहतात, पण तुम्हाला माहीत आहे का की संवेदनशील व्यक्तीमध्ये अनेक क्षमता असतात ज्या सुपरपॉवर शक्तीप्रमाणे काम करतात. सेन्सिटिव्ह व्यक्ती अनेक प्रकारे वेगळी असते. काय आहेत या सुपरपॉवर शक्ती, जाणून घेऊया. सेन्सिटिव्ह माणसे कमकुवत नसतात तर वेगळी आणि खास असतात. कसे ते जाणून घ्या. या क्रूर आणि गुंतागुंतीच्या जगात काही लोक सेन्सिटिव्ह आत्म्याने जन्माला येतात. सुरुवातीला त्यांचा हा स्वभाव त्यांच्यासाठी शाप आहे असे त्यांना वाटते, पण हळूहळू त्यांना त्यांच्यात दडलेल्या शक्तीची जाणीव होते. त्यांच्याकडे कोणत्या सुपरपॉवर शक्ती आहेत हे हळूहळू त्यांना कळते. चला तर मग अशा पाच सुपरपॉवर शक्तीबद्दल जाणून घेऊया. अंतर्ज्ञानाची क्षमता. सेन्सिटिव्ह लोकांची अंतर्ज्ञान क्षमता खूप मजबूत असते, कारण त्यांची सहावी इंद्रिय बऱ्याच प्रमाणात जागृत असते. त्यांच्याकडे आश्चर्यकारक दूरदृष्टी आहे आणि पुढे काय होणार आहे याचा अंदाज लावू शकतात. असे लोक त्यांच्या भावना आणि आत्म्याशी खोलवर जोडलेले असतात, ज्यामुळे ते त्यांच्या आत्म्यांवरील भावनांवर खूप विश्वास ठेवतात आणि ही आतडे भावना त्यांना अंतर्ज्ञानाची क्षमता देते. Energy sensitive. सेन्सिटिव्ह लोक भावनांबद्दल तसेच ऊर्जेबद्दल खूप संवेदनशील असतात. त्यांच्यात हा कमकुवतपणा नक्कीच आहे की ते सहजपणे प्रभावित होतात, पण त्यांच्यात हा गुण देखील आहे की ते नकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जेचे स्वरूप म्हणजे त्यांच्या सभोवतालच्या वातावरणाचा खूप लवकर न्याय करू शकतात आणि यामुळे ते स्वतःला आणि त्यांच्या प्रियजनांशी अशा परिस्थितीत वागतात. आणि सेन्सिटिव्ह लोक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास सक्षम आहेत. उच्च चेतनात्मक शक्ती. सेन्सिटिव्ह लोक खूप जागृत असतात आणि बऱ्याच प्रकरणांमध्ये त्यांची चेतना उच्च असते. त्यांना केवळ भावनिक खोलीच समजत नाही तर शारीरिक स्पर्श, मानसिक विकार, भावनिक गोंधळ यांचीही जाणीव असते आणि प्रत्येकाला आतून आणि बाहेरून समजून घेण्याची क्षमता असते. तुम्ही म्हणू शकता की त्यांच्या नजरेतून काहीही लपलेले नसते. भावनात्मक शक्ती आणि हीलिंग पॉवर. असे लोक त्यांच्या सभोवतालच्या प्रत्येकाच्या भावना खोलवर जाणू शकतात. मग तुम्ही दुःखी, रागावलेले किंवा नाराज असाल. जरी तुम्ही या भावना व्यक्त केल्या नाहीत आणि त्या लपवून ठेवल्या नाहीत, तरीही त्यांना त्यांच्याशी एक्सरे मशीन जोडल्यासारखे वाटते. जर ते तुमच्या भावना समजू शकत असतील तर त्यांना कसे बरे करावे हे देखील माहीत आहे.
चिंतनशील आणि आध्यात्मिक. हे कदाचित सुपरपॉवर सारखे वाटणार नाही, परंतु सर्व लोकांकडे या क्षमता नाहीत आणि ज्यांच्याकडे त्या आहेत त्यांना त्यांचा भरपूर फायदा होतो. ते त्यांनाच नाही तर आजूबाजूच्या लोकांनाही मिळते. चिंतनशील असण्याचा फायदा असा आहे की असे लोक उच्च पातळीची आत्मजागरूकता दर्शवतात. ते केवळ स्वतःला कोणत्याही घटनेशी जोडण्यास सक्षम नाही, परंतु त्याचे कारण शोधण्यात आणि निराकरण करण्यात देखील सक्षम आहेत. जर तुम्हाला गुरुमाऊलींचे विचार आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.